नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याकडे आज काही बैलजोडी आलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहिली बैलजोडी जी आहे ती रमेश भाऊ कुंभारे, राहणार चौकी झुली, तालुका जिल्हा यवतमाळ. भाऊचा मोबाईल नंबर आहे 7083098701. किंमत ठेवली आहे 1,40,000 रुपये. मोठे बैल आहे, धामण्या रंगामध्ये सुंदर जोडी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार आपण करू शकता. त्यासाठी प्रत्यक्ष आपण भाऊच्या घरी भेट देऊ शकता. सुंदर बैल आहे, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आणखी एक जोडी आपल्याकडे आलेली आहे. मोठ्या मापाचे गावरान बैल आहे. नाही, सॉरी, हे वासरं आहे आणि भाऊना ॲड्रेस काही सांगितलेला नाही आहे, फक्त मोबाईल नंबर आहे 9322639693. या नंबरवर कॉल करून आपण या वासरांचा व्यवहार करू शकता. वासराची अधिक माहिती विचारून आपण फोटो व्हिडिओ मागून त्याचा व्यवहार करू शकता. तिसरी जोडी आली आहे मित्रांनो आपल्याकडे वर्धा जिल्ह्यातून. मोठ्या मापाचे पांढरे बैल आहे, गावरान उभे शिंग. जोडी मालक आहे नीरज भाऊ भोयर, मुक्काम पोस्ट दहेगाव मुस्तफा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. बैल सर्व कामाची गॅरंटी दिलेली आहे, न मारण्याची खात्री दिलेली आहे. आणि भाऊचा मोबाईल नंबर आहे 7498867623. या नंबरवर कॉल करून आपण या बैलांचा व्यवहार करू शकता. कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे आणि मोठ्या मापाचे बैल आहे. तर ही जोडी जी आहे ती वर्धा जिल्ह्यातून आलेली आहे आपल्याकडे. वर्धा जिल्ह्यातलं कोणी पाहणारा असेल तर नक्कीच भाऊला कॉल करा, जोडी घ्यायची असेल तर. आणि जोडीविषयी अधिक माहिती विचारून जोडीचा आपण व्यवहार करू शकता. व्हिडिओ बघा, भाऊनं व्यवस्थित पाठवला आहे, मागून पुढून चारही बाजूनी बैल दाखवलेले आहे. तर याच्यानंतर आणखी आपल्याकडे जोड्या आलेले आहे. आधी बैल बघा आणि प्रत्येकाने व्हिडिओ अशा प्रकारे व्हिडिओ मोठा व्हिडिओ बनवून पाठवा, जेणेकरून बैल सविस्तर पाहिल्या जातील. तर दुसरे जे जोडे आपल्याकडे आलेले आहे ते आहे मित्रांनो विलास नागोसे भाऊ, राहणार धानोरा. मोठे जे गोरे दाखवलेले आहे त्यांची किंमत ठेवली आहे 1,10,000 रुपये. कामाला शिकून आहे. आणि लहान जे पांढरे गोरे दाखवले आहे त्यांची किंमत ठेवली आहे 1 लाख रुपये. दाती आलेले आहे जोड्या. आणि भाऊचा मोबाईल नंबर जो आहे तो 7066240804 हा नंबर आहे भाऊचा. बाजारातली दावण आहे भाऊची. आणि त्यांच्याकडची दुसरी जोडी आहे लाख्या रंगामध्ये, दोन दोन दात गोरे आहे, कामाला सुरू आहे. याची किंमत 1 लाख रुपये ठेवलेली आहे. मोबाईल नंबर तोच आहे
चल बे जेवायला. अबे जेवणार.
7066240804
अबे 10:30 वाजले, चल चल आतमध्ये लवकर, बंद कर, बंद लवकर.
हा मोबाईल नंबर आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये एक शेवटचा गोरा आपल्याकडे आलेला आहे.
ते घे गाडी, उठ लवकर, चल लवकर.
भोजला या गावावरून आहे, जर्सी गोरा आहे, किंमत 20,000 रुपये. वैभव तोरडमल भाऊचा गोरा आहे आणि मोबाईल नंबर आहे 9922454417. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता.